आम्ही मोठा मोठी रॅली काढून सात्यावरून निघू पहिले बारामतीला मोठी सभा घेईल नंतर शिंदेसाहेबांच्या ठाण्याला तिथून असं सगळ्या मंत्र्याला घेरत घेरत सहा दिवसाचा प्रवास करत शेवटचा प्रवास आम्ही नागपूरला करणार आहोत एक मोठ्या आंदोलनाची तयारी शेतकऱ्याला अपंगांना दिव्यांग बांधवांना घेऊन आम्ही करतो आहे आणि जे बोलले फडणवीस साहेब भाजप जे बोलली ते त्यांनी दिलं पाहिजे दिलं नाही तर आम्ही हटणार नाही कशाप्रकारे राहणार आहे या सगळ्या आंदोलनाच्या आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात होणार की पहिले तर याच्या माध्यमातून जागृती करू आता तर चौदा तारखेला प्रत्येक मंत्र्याच्या समोर मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर आहे आम्ही त्यांना सांगणार आहोत रक्त घ्या पण रक्त सांडवाची वेळ देऊ नका आणि चौदा तारखेनंतर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर किमान दोन हजार सभाच्या वर सभा घेऊन जनजागृती करून मोठं आंदोलन शेतकरी मजूर आणि दिव्यांगासाठी करतो आंदोलनाच्या ठिकाणाची काही निवड झाली आहे का कर... आता उद्या परवा सगळ्या जिल्हा प्रमुखाची बैठक आहे उद्या तीस तारखेला त्याच्यातून स्थळ या संदर्भात चर्चा करणार हे सरकारची की थेट आंदोलनाचीच आता भूमिका त्यांनी सरकारचं काम आहे निवड चर्चेनं झालेला उपोषणा होतो बैठक झाली मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली त्यानंतर काही कारवाई होत नाही म्हणून आम्ही हा आंदोलन करतो आंदोलनाचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे किया असणार आहे काही वेगळं करणार आहे इथं आल्यावर ठरू ना काही काही गोष्टी तर नंतरच कराव्या लागत नाही बच्चूभाऊचं आंदोलन म्हणजे एक वेगळी आम्ही तर जसं आता चौदाला रक्तदान रक्तदान करून करतो आहे शेवटच्या दिवशी किमान तीस हजाराच्या वर शेतकरी रक्तदान करेल आणि प्रत्येक दिवसाला आंदोलनाचं रूप बदल विदर्भात याची जय्यत तयारी करणार आहे आता पंधरा दिवस वेळ राहिलेला आहे तुम्ही कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना कामाला लागत असेल प्रत्येक ला जिल्हा परिषद सर्कल वाईज सभा घेतल्या जाईल शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टी कारण अर्थभेद आहे जाती आणि धर्मभेदापेक्षाही अर्थभेद फार महत्वाचा आहे आणि अर्थभेदामध्ये सगळ्या जाती धर्मातले लोक कष्टकरी मारल्या जात आहेत आणि तेच आम्हाला सरकार लोकांना समजून सांगायचं बच्चू नागपूरची निवड का करण्यात आली नागपूरला नितीनजी गडकरी पण आहे आणि मुख्यमंत्री पण आहे आणि भाजपचं सरकार जे चालवते ते आर एस एसचं मुख्यालय पण इथंच आहे